श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी माउली या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आणि अभिनंदन आहे. सर्व सेवेकरींना नवरात्रीची हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ संदेश तुमच्याकरता काय आहे आपण नक्कीच हा व्हिडिओ पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कारण की स्वामी समर्थ कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन कोणा ना कोणाच्या द्वारा आपल्यापर्यंत काही ना काही संदेश पोहोचवतात आणि त्या संदेश पोहोचवण्याच्या पाठीमागे काही ना काही त्यांची योजना असतीच असती. म्हणून होऊ शकतं की स्वामींनी हा संदेश आपल्यापर्यंत पोहोचवायचा योजना बनवली असेल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. हळूहळू का होईना स्वामी समर्थांचे नामस्मरणाने नक्कीच सगळं चांगले होतं आणि दिवसही चांगले येतात. म्हणून तुम्ही खचून जाऊ नका. कधी कधी स्वामी भक्तांची परीक्षा घेऊन त्यांची सहनशक्ती पाहतात, म्हणून आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून सर्व स्वामींवर निशंक सोपवून आपल्याला विश्वासयुक्त कर्म करावे लागतात. तर विश्वासयुक्त जेव्हा आपण कर्म करतो तर नक्कीच आपली इच्छा पूर्ण होते. आपल्यासमोर देवीचे दोन स्वरूप आहे. डोळे बंद केल्यानंतर कोणत्या देवीचे स्वरूप आपल्या डोळ्यासमोर येत आहे, त्या देवीच्या स्वरूपात स्वामींचा काय संदेश आहे तुमच्याकरता नक्कीच ऐका. जमल्यास आणि स्वामी संदेश आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. संदेश स्वामींचा स्किप करू नका. स्वामी काय संदेश सांगत आहे तुमच्याकरता? स्वामी सांगत आहे, बाळ, माणसाचा परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख त्याच्या वाणीनी, त्याच्या विचारांनी आणि त्याच्या कर्मानीच होते. तुला असं वाटत आहे की प्रत्येक गोष्ट मनासारखी घडली पाहिजे तर जीवनात कधीच दुःख येणारच नाही आणि दुःख राहणारच नाही. पण जर जीवनात दुःख नाही झाले तर तुला सुखाची आणि नामस्मरणाची किंमत कळणारच नाही. म्हणून याच्याकरता जीवनात थोडे दुःख येतातच येतात. तुला असं वाटत आहे की सर्व दरवाजे बंद झाले, असं नसतं. तुला तुझ्या हृदयाचा दरवाजा उघडा ठेवायचाच आहे. जर तुझ्या हृदयाचा दरवाजा उघडा असेल तर तुला मार्ग नक्कीच सापडणार आहे. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का? शंका येतात, कुशंका येतात की देव नाही आहे. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असती आणि विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला आणि स्वामी खेळ सुरू होतो. फक्त विश्वास आणि भक्ती तुटू देऊ नका, त्याच्यावर विश्वास ठेवा.
आई बाळाला हवेत भिरकवते. काही क्षण तो बाळ हवेतच असतो, पण तरी तो हसत असतो, कारण त्याचा विश्वास असतो की कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. जसा त्याच्या मनामध्ये विश्वास असतो तसाच विश्वास आपल्या मनामध्ये स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? मनात किती शंका येतात, पण लक्षात ठेवा, तू तुझ्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवतो, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही आहे. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्याच्यावर विश्वास पाहिजे. तुला माझा हाच संदेश आहे की स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेव. जेवढे तुझ्या भाग्यात आहे ते तर तुला मिळणारच आहे. ध्येय साध्य करणे तुझ्याकरता कितीही कठीण असो, जर विश्वास स्वामींवर आहे आणि आत्मविश्वास तुझ्या मनात आहे तर कोणतीही गोष्ट अशक्य कधीच नाही. विश्वास ठेव, सगळं काही चांगलं होणार आहे, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या मनात विश्वास आहे तर मी तुझ्या हृदयामध्ये निवास करत राहिलो आहे. संकट तुमच्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठी येतात, म्हणून बाळ घाबरू नको. हृदयात तर मी आहेच आहे ना, मार्ग तुला नक्कीच मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ. संदेश आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्स श्री स्वामी समर्थ करा. श्री स्वामी समर्थ संदेश तुमच्याकरता. स्वामी सांगत आहे, जीवनात काहीतरी नवीन करायचा तुम्ही संकल्प करा. मी सतत तुमच्या सोबत आहे. पाहता पाहता दिवस सरून जातील. तुमच्या कर्तृत्वाने दिशा झळकून येतील. उगाच मागील घडून गेलेल्या दिवसाची चिंता करत बसू नको. त्याचा विचार बिलकुल नको करू. मनामध्ये ते विचार आणू नको. पुढील दिवस तुमचे सोन्याचे न्हावून निघतील. बसून राहू नका. नेहमी जीवनामध्ये कार्यमग्न राहा. मी सतत तुमच्याबरोबर आहे. विश्वास ठेव. तुम्ही तुमच्या कार्यामध्ये आणि ध्येयासाठी एकनिष्ठ राहा. ध्येयाचा ध्यास धरा व प्रयत्न करा. जितका उत्कट ध्यास व प्रयत्न तितकेच वेगाने आणि स्पष्टपणे स्वामी महाराजांचे मार्गदर्शन तुम्हाला कळत न कळत मिळेल आणि अपेक्षित व उत्तम यश देखील मिळेल. पण विसरू नका, स्वामी महाराज आपले गुरु आहे हे सदैव लक्षात ठेवा.
एकच ईश्वर आहे, एकच विश्वाचे चालक, पालक व मालक आहे आणि या एकमलाच आपण श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतो, कारण की ते ब्रह्मांडाचे नायक आहे. म्हणून वेळ न घालवता चित्त स्थिर कर आणि स्वामी नाम आपल्या जीवनाचा सार्थक शब्द आहे हे लक्षात ठेव आणि आपले प्रयत्न आणि प्रत्येक कर्म प्रामाणिकपणे व स्वामी सेवा भावनाने करावे. कर्म, कष्ट व मेहनत करण्यासाठी कोणतीही कसर आणि आळस करू नका. आळस हा माणसाचा शत्रू आहे. थोडा सुद्धा कंटाळ करू नका. अखंड निरंतरपणे हार न मानता कष्ट करत राहा. कर्म करताना मनात स्वामींचे नामस्मरण करत राहा. योग्य वेळी तुमच्या कर्माचे योग्य व उत्तम फळ स्वामी समर्थ महाराज तुला नक्कीच देतील. विश्वास ठेव. समोर उभा असलेल्या संकटापेक्षा तुझ्या पाठीशी उभी असलेली शक्ती किती मोठी आहे. त्या शक्तीने समस्याचे उत्तर कधीच तयार केलेले आहे. तू मात्र मुखात अखंड नाम घेत प्रामाणिक प्रयत्न कर, बघ विजय तुझाच आहे. दुःखात स्वामी, सुखात स्वामी, दुःखानंतर सुखाची आहट स्वामी, प्रारंभ स्वामी, अंत स्वामी, सगळ्या दिशामध्ये स्वामी स्वामी. जर सगळ्या दिशामध्ये स्वामी आहे तर सगळ्या दुरून स्वामी आपल्या पाठीशी आहे. म्हणून विश्वास ठेव, तुझे सगळ्या इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बोलता बोलता मी कधी कधी स्वामी नामस्मरणामध्ये लीन होऊन जाते, चुकल्यास मला क्षमा करा. श्री स्वामी समर्थ.